छत्रपती संभाजीनगर शहरातील सूतगिरणी चौक परिसरात मोटरसायकलवरून मोबाईल हिसकावणाऱ्या दोन आरोपींना जवाहरनगर पोलीस स्टेशन अंतर्गत बीट मार्शल पथकाने अवघ्या चोवीस तासात अटक केली आहे. आरोपींच्या ताब्यातून तीन महागडे मोबाईल आणि एक मोटरसायकल असा तब्बल एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास विजय अशोक पवार हे सूतगिरणी चौक येथील येवले अमृततुल्य चहासमोर मित्राची वाट पाहत उभे होते. त्यावेळी मोटरसायकलवरून आलेल्या दोन तरुणांनी त्यांच्या हातातील मोबाईल हिसकावून रॉंग साईडने पळ काढला. या घटनेनंतर जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच विशेष पथकाने पोलीस अंमलदार मारुती गोरे यांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीने या चोरट्याची माहिती मिळवली. पोलिसांनी बीड बायपास बजाज हॉस्पिटल मागील सातारा परिसरात सापळा रचत दोन संशयितांना ताब्यात घेतले. विशाल विठ्ठल तुपे आणि आबिद अनिस पटेल अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. तर तपासादरम्यान आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून रेडमी तीन मोबाईल, होंडा शाईन मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. ही संपूर्ण कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली तपासी अंमलदार पोलीस उपनिरीक्षक हिरा आघाडे, पोलीस अंमलदार मारुती गोरे आणि विजय रे यांनी पार पाडली.
अं, पोस्टे जवाहरनगर, छत्रपती संभाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत अं, दिनांक पंचवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेचार वाजणे सुमारास तक्रारदार विजय पवार हे त्यांच्या मित्राची वाट बघत येवले अमृततुल्य चहा सूतगिरणी चौक येथे थांबले असता दोन मोटरसायकल स्वार विरुद्ध दिशेने आले व त्यांनी त्यांचा मोबाईल हिसकावून घेऊन पळून गेले. त्यावरून अ, जवाहरनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने C C C C T V footage व गुप्त बातमीदार यांच्याकडून यांच्या माहितीच्या आधारे पोलीस कॉन्स्टेबल गोरे व टीम यांनी आरोपीचा शोध घेतला व त्यामध्ये दोन आरोपी मिळून आले. त्यापैकी एक आहे विशाल विठ्ठल तुपे, वय एकवीस वर्ष आणि दुसरा आबेद अनिस पटेल, वय अठरा वर्ष. या दोघांना शिताफीने सातारा परिसरातून ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे विचारपूस केला असता त्यांनी पहिल्यांदा उडवडीचे उत्तर दिले. त्यानंतर त्यांना विश्वासात घेऊन पुन्हा विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली व गुन्ह्यातील मोबाईल काढून दिला. तसेच त्याबरोबर त्यांच्याकडून त्यांच्याजवळ अजून दोन इतर मोबाईलसुद्धा मिळून आले. ते सुद्धा गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेतलेले आहेत आणि जी गाडी मोटरसायकल त्यांनी गुन्ह्यात करताना वापरली होती ती सुद्धा ते जप्त करण्यात आलेली आहे. असा एकूण एक मोटरसायकल व तीन मोबाईल असे एक लाख पंच्याऐंशी हजाराचा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेला आहे. त्यांना ताब्यात घेऊन त्यांना अट- त्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे व आज रोजी त्यांना माननीय न्यायालयात हजर केले आहे.
तर मोटरसायकल जी आपण जप्त केली ती कोणाच्या मालकी?
अं, सदरची मोटरसायकल ही जे आरोपी आहे विशाल विठ्ठल तुपे याच्या स्वतःच्या मालकीची आहे, घेतलेली आहे त्यांनी.
आरो- दोन्ही आरोपीचा आपसात संबंध काय?
ते दोघं पण एकमेकाचे मित्र आहेत, एकाच परिसरात राहतात ते, त्याच्यामुळे त्यांची ओळख आहे.
एज्युकेशन
तर सराईत आहे का ते?
नाही,
एज्युकेशन वगैरे काय?
एज्युकेशन असे कमी आहे त्यांचं, एक इलेक्ट्रिशियन आहे आणि दुसरा जे आहे ते मजुरी करतो.
यांच्यावर यापूर्वी काही गुन्हे दाखल आहेत?
यां आत्ता पोलीस स्टेशनच्या याच्यावरून रेकॉर्ड पाहिले असता त्यांच्या विरुद्ध कोणतेही गुन्हे दाखल नाहीत असे आम्हाला दिसून आलेले आहे. ते प्राथमिक चौकशीत सांगत आहेत की आम्ही जे पैसे उसने घेतलेले आहेत द्यायचे होते किंवा आणखी कुठल्या गोष्टीसाठी पैसे पाहिजे होते त्यासाठी त्यांनी ती चोरी केली आहे असं म्हणून सांगत आहेत. नाही, हे दोघंच आहेत. आत्ता आत्तापर्यंतच्या तपासात हे दोघंच दोनच आरोपी निष्पन्न झालेत आणि सी सी टी व्ही फुटेजमध्ये सुद्धा ते दोनच आरोपी चोरी करून घेऊन जाताना दिसून येत आहेत. नाही, चेनमध्ये नाहीत, ते मोबाईल स्नॅचिंग केलेले आहे आणि तो मोबाईल आपण त्यांच्याकडून ताब्यात घेतलेला आहे. अद्याप तो कोणी त्या संदर्भात पुढे आलेले नाहीत, परंतु आम्ही जे ते मोबाईल आहेत त्याच्या I M E नंबरवरून त्याचे मालक कोण आहेत याचा शोध घेऊन पुढील कारवाई करणार आहोत.